Hi, welcome back to my new video. तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा My kitchen मध्ये स्वागत आहे. तर आपण आज मस्त छान अशी घरगुतीच न्यू रेसिपी घेऊन आलेले आहेत. तर हे मुलांच्या फरमाईशीवर रेसिपी बनवणार आहे मी. मी फर्स्ट टाईम बनवते. तर मी आज बनवणार आहे पॅटीस. आणि सर्वात पहिले माझे 100 सबस्क्रायबर झाल्याबद्दल सगळ्यांचं मनापासून धन्यवाद आणि असेच तुमची साथ असू द्या. चला मग रेसिपीला चालू करूया. आणि रेसिपीसाठी काय काय घेतले तर मी तुम्हाला ते दाखवते. आधी आपल्याला पॅटीस बनवायचे, तर पॅटीससाठी बघा पावशेर बटाटा आम्ही मॅश करून घेतला आहे, छान असा शिजवून घेतला आहे आता कुकरला लावून. इकडे एक वाटी बेसन घेतलेलं आहे आणि हे जे बेसन आहे तर हे मी घरीच दळून आणलेलं बेसन आहे. त्याच्यामध्ये मला ओवा वगैरे घालायची काही गरज पडणार नाही, सॉरी ओवाच म्हणते, सोडा घालायची काही गरज पडणार नाही. आणि इकडे एक चिमूटभर मी ओवा घेतला आहे. आणि हे वाटण हिरव्या मिरचीचं वाटण आहे, जे की आपल्याला चटणीला वापरायचं आहे. तर याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर, मीठ घालून मी खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलं होतं. आणि पेटीसाठी लागणार आहे आपल्याला ब्रेड आणि हे फोडणीसाठी लागणार आहे, तर मोहरी फोडणीसाठी आणि चवीनुसार मीठ आणि हळद आहे. तर आपण सर्वात पहिले काय करणार आहे, तर आपण आता पेटीसाठी चटणी बनवून घेणार आहे. तर हे बघा कढई गरम करायला ठेवलेली मी, आता गॅस पेटवून घेते आणि त्याच्यामध्ये 2 चम्मच तेल घालून घेणार आहे. तर आपल्या ज्या रेसिपी आहेत त्या घरगुती रेसिपी आहे. तर हे बघा मस्त किचन वगैरे सगळं आवरून घेतलं आहे मी आणि रेसिपीला चालू केलेली आहे. तर तुमची अशी साथ असू द्या. आता आपण चटणी करायला घेऊ. तर हे बघा 2 पळी तेल घालून घेतलं आहे मी याच्यामध्ये. आता आपण याच्यामध्ये थोडीशी एक चम्मचभर मोहरी टाकून घेऊ आणि ते छान तडतडल्याच्या नंतर आपलं हे जे वाटण काढलं होतं मी हिरवी मिरचीचं ते टाकून घेणार आहे. तर हे बघा हे वाटण टाकून घेतलं आहे आणि आपण याला थोडंसं फ्राय करून घेऊ 2 मिनटं कमी गॅसवर. तर ह्या वाटणामध्ये मी पुन्हा एकदा रिपीट करते मी काय काय घातलेलं आहे. तर हिरवी मिरची आहे, कोथिंबीर आहे, लसूण आहे थोडासा आणि चवीनुसार मीठ आहे. तर आता आपण याच्यामध्ये हळद घालून घेणार आहे आणि आता हे लगेच फ्राय झाल्याच्या नंतर आपल्याला यामध्ये जे मॅश केलेला बटाटा आहे तो घालून घेणार आहे. आणि बटाटे जे आहेत ते पावशेर बटाटे घेतलेत मी, जास्त बटाटा घेतलेला नाही कारण थोडेसेच बनवायचे आहेत आपल्याला पॅटीस. तर बघा मस्त छान असं फ्राय होतं आहे ते, जास्त वेळ लागत नाही त्याला फ्राय व्हायला. आणि याच्यामध्ये तुम्हाला जर थोडीशी अद्रक वगैरे घालायची असेल तर ठेचून घालायची, अद्रक घातल्यावर पण छान लागते खायला ही बटाट्याची चटणी. आपण जे हे करणार आहोत पॅटीसमध्ये भरणार आहोत ती चटणी मस्त लागते बघा. आता आपल्याला मॅश केलेला बटाटा याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे.
आणि आता याला बटाटा घातला आहे मी आता. आता आपण याला एकजीव करून घेऊ मस्त असं मस्तपैकी. आणि तिखट जे आहे ते तुम्ही तुमच्या हिशोबाने घेऊ शकता, जास्त कमी. कोथिंबीर जास्त घातली तर अजून छान चव लागते याला. हे बघा, मिक्स करून घेते मी आता ही चटणी. आणि 5 मिनटंच आपल्याला ठेवायची, कारण याच्यामधला जो मसाला आहे तो पण फ्राय केलेला आहे आणि बटाटा पण छान असा ऑलमोस्ट आधीच शिजून घेतलेला आहे, त्याच्यामुळे जास्त वेळ ठेवायची गरज पडत नाही. आणि चटणी बघा, आपल्याला ह्या प्रकारे चटणी बनवायची, म्हणजे ती जी आपण जेव्हा याला लावतो ना ब्रेडला तेव्हा मस्त त्याचा हे होईल. हे बघा, छान अशी चटणी बनवते मी आता. आणि 2 मिनटं गॅसवरती ठेवते आणि उतरून घेते थंड व्हायला. तोपर्यंत आपण हे जे बेसन आहे तर हे तयार करून घेऊ. आता गॅस बंद करते आणि थंड व्हायला ठेवून देणार आहे मी चटणी आता. तर हे बघा, आता आपण पेटीसाठी बेसन पीठ मिक्स करून घेणार आहे. त्याच्यासाठी त्यात काय काय टाकणार आहे तर ते बघा, मी आता थोडीशी मी याच्यामध्ये हळद घालणार आहे या बेसन पिठामध्ये. आणि हे जे बेसन पीठ आहे तर 1.5 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे मी. आणि थोडासा ओवा घालायचा आहे आपल्याला मॅश करून, अर्धा चम्मच ओवा आहे. म्हणजे आपण हे जेव्हा डाळीचं काही खातो तेव्हा पोट थोडंसं गच्च झाल्यासारखं होते, ते होणार नाही ओव्याने. आणि चवीनुसार मीठ घालणार आहे. आणि हे जे आहे बॅटर तर मी हाताने छान असं मिक्स करून घेणार आहे, थोडं थोडं पाणी घालून. जास्त एकदाच पाणी घालायचं नाही. तर बघा, थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे बॅटर. एकखटीच पाणी नाही घालायचं आहे आपल्याला याला. मी ग्लासभर पाणी घेतलं आणि मिक्स करून घेते आता हातानेच व्यवस्थित. हे बघा, आणि हे जे बेसन पीठ आहे तर मी डाळ विकत आणून छान अशी वाळू घालून गिरणीतून दळून आणलेले आहेत, त्यामुळे याच्यामध्ये खायचा सोडा टाकायची गरज पडत नाही. कारण असंच हे बेसन पीठ यूज केलं मी ना तर खूप छान असे पेटीस भजी वगैरे छान लागतात त्याचे खायला, जास्त सोडा वगैरे घालायची गरज पडत नाही याला. तर बघा, मस्त मिक्स करून घेते मी. आणि माझे जे व्हिडिओ जे असतात हे डेलीचे व्हिडिओ असतात घरगुतीच, म्हणजे आपण जे रोज बनवतो तेच मी टाकते रोजचे. तरी आवडले असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. तर बघा, थोडं थोडं पाणी घालते मी याला आणि मिक्स करून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर तुम्हाला मी बॅटर दाखवते जवळ. जर हे जे बॅटर आहे तर आपल्याला ह्या पद्धतीमध्ये मिक्स करायचं आहे, खूप पातळही नाही बनवायचं आणि खूप घट्टही नाही बनवायचं. तर बघू शकता, मस्त आपल्याला ढोशासारखं बॅटर बनवायचं आहे. ढोशाला सेम असंच बॅटर लागते. आता आपण चटणी काढून घेणार आहेत कारण थंडी झाली असेल कढईमधून, आणि तुम्हाला दाखवते मी.
तर हे बघा, एका प्लेटीमध्ये मी चटणी काढून घेतली, ती थंडी झाली. आता आपल्याला तिला ब्रेडला लावून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला दाखवते ब्रेडला कशी लावायची. तर बघा, एक सिंगल ब्रेड घ्यायचा आहे आपल्याला आणि चम्मच घेऊन तिला आपल्याला असे थोडी थोडी ह्या प्रकारे असे थोडीशी दाबून लावायची ब्रेडला. हे बघा, आता पेटीचे ब्रेड जे असतात ते थोडेसे मोठाले असतात, पण आपल्याकडे तेवढे मोठे ब्रेड नसल्यामुळे जे आहे त्यात ॲडजस्ट केलेले. आणि ह्या ब्रेडची पण खूप छान अशी पॅटीस बनतात. तर बघा, ह्या प्रकारे लावायचे आणि दुसरा जो ब्रेड आहे त्याच्यावरती असा ठेवायचा आहे आणि त्याला थोडंसं हलक्या हाताने आपल्याला असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे ते असं दोन्ही पण एकत्र व्यवस्थित छान फिट होते. तर हे बघा मस्त. आता मी सगळे असे बनवून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तो हा जो ब्रेड आहे मी हलक्या हाताने असं मस्त छान प्रेस करून घेतलेला आहे. आता आपल्याला जो ब्रेड आहे तो असं मधोमध कट करून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला छान ते भिजवायला हे होतात बेसनच्या पिठामध्ये. तर हे बघा, असे मी मस्त कट करून घेतलेत. आपण जसं सँडविच बनवतो ना सेम त्या प्रकारे असं आपल्याला मधून कट करून घ्यायचे. आणि मी जे बॅटर बनवलं आहे बेसनचं, तर हे बघा त्याच्यामध्ये बुडून आपल्याला अलगद तेलात सोडायचे. तर मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तर बघा आपल्याला बुडवायचं आणि तुम्हाला दाखवते मी. हाताने ना हे करता आपल्याला एखादा चम्मच वगैरे घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये असं पूर्णपणे बुडून घ्यायचे त्या बॅटरमध्ये. आता तर हे बघा, हे करूस तर मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल मस्त छान आता गरम झाले. तेल गरम झाले की नाही कसं बघायचं, तर असं सोडून बघायचं, वरती आलं अलगद बेसन पीठ की समजून जायचं छान असं मस्त तेल गरम झाले. आता मी गॅस कमी करते आणि आपण जे बनवलेलं आहे पॅटीस ते आता मी तेलात सोडणार आहे. तर छान मस्त बुडून घेतलं आहे मी, तुम्हाला दाखवते बुडवताना. तर हे बघा मस्त छान असं बुडून घेतलं आहे आणि हे बघा चमच्यानेच उचलणार आहे, हात भरवायची काही गरज नाही. आणि अलगद आपल्याला त्याच्यामध्ये सोडायचं आहे हे. मस्त. आता दुसरं बनवते मी. तर हे बघा पॅटीस मी आता छान मस्त बुडून याच्यामध्ये तेलात सोडलेलं आहे. दुसरं पण टाकून घेते लगेच, कारण 2 ते 4 पॅटीस याच्यात सहज बनले जातात. असं तेल आपण थोडंसं भरपूर घेतलं तर. तर हे बघा तेलात सोडलेत मी पॅटीस. आता हे जे पॅटीस भाजताना आपल्याला तेल जे आहे थोडंसं सॉरी तेलच म्हणते, गॅस जो आहे थोडासा कमी करायचा आहे. गॅस जो आहे थोडासा कमी करायचा आहे, म्हणजे कमी गॅसवर मस्त छान असे आतमध्येपर्यंत ते तळल्या जातात. आता खालून तर थोडंसं फ्राय झाले छान, आपण आता त्याला पलटी करून घेऊ.
बघू शकता, मस्त छान तळले गेले खालीपर्यंत, खूप छान. आणि मी फर्स्ट टाईम करते आणि खूप मस्त झालेत, अगदी छान वास यायला लागला याचा. तर हे बघा, छान मस्त फ्राय झालेत पॅटीस. आता आपण पॅटीस जे आहेत काढून घेणार आहेत आणि बघू शकता अगदी हॉटेलसारखे पॅटीस झालेले आहेत रेडी. तर मी याला काढून घेते. आणि व्हिडिओ जर आवडले असेल तर नक्की लाईक करायचे, सबस्क्राईब करायचे आणि शेअर करायचे आणि कमेंटमध्ये सांगायचं की कसे झालेत म्हणून. आता मी काढून घेते. तर हे बघा, मस्त असे पॅटीस रेडी झालेले आहेत, खूप क्रंची पण आहेत आणि शेजवान चटणीसोबत खाणार आहेत आम्ही. तर कोणाकोणाला पॅटीस आवडतात त्यांनी नक्की यायचं आहे खायला. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचे, शेअर करायचे आणि सबस्क्राईब करायचे. आणि 100 सबस्क्राईब झाल्याबद्दल सगळ्याचे पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद. चला बाय.